वाढवण बंदर महाराष्ट्राच्या प्रगतीचं नवं शिखर गाठेल, हा प्रकल्प गेम चेंजर ठरणार आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. ते आज वाढवण बंदराच्या भूमिपूजन सोहळ्यात बोलत होते. या प्रकल्पामुळे डहाणू, पालघर जगाच्या नकाशावर स्थान मिळवेल असं सांगत देशाची 5 ट्रिलियन अर्थव्यवस्था करण्यात महाराष्ट्र सिंहाचा वाटा उचलेल, असं एकनाथ शिंदे म्हणाले.
वाढवण हे आपल्या देशातलं सर्वात मोठं बंदर असणार आहे. या पोर्टमुळे जगातील टॉप 10 कंटेनर पोर्ट देशाच्या यादीमध्ये भारताचा समावेश होणार आहे. ही आपल्यासाठी फार भाग्याची बाब आहे. डहाणू पालघर जगाच्या नकाशावर महत्त्वाचं स्थान मिळवणार आहे. महाराष्ट्रासाठी हा भाग्याचा क्षण आहे. इस बंदरगाह का भूमि पूजन आज माननीय मोदी जी के हाथों से हो रहा है. सही मायने में मैंने कहा है कि ये सुनहरा दिन है. मोदी जी के हाथ में सफलता का पारस है, इसलिए इस पोर्ट का पहला चरण 2029 तक निर्धारित समय पर पूरा हो जाएगा और जैसा भूमि पूजन हुआ है वैसा लोकार्पण भी हमारे आदरणीय मोदी जी के यह शुभ हाथों से होगा, ये मैं विश्वास यहाँ पर व्यक्त करता हूं.
वाढवण बंदरामुळे महाराष्ट्र पुढची 50 वर्ष देशात पहिल्या क्रमांकावर राहील, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. या बंदरामुळे भारत सागरी क्षेत्रातील मोठी शक्ती होईल, हे सगळं पंतप्रधान मोदी यांच्या ध्येयदृष्टीमुळे साकारत आहे. त्यांच्यामुळे देश आर्थिक महाशक्ती होण्याच्या दिशेनं अग्रेसर असल्याचं ते म्हणाले. मच्छीमारांच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन आणण्यासाठी हे बंदर करताना काळजी घेण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं.
हा सगळा भाग देशाची आर्थिक राजधानी झाला, कारण मुंबईमध्ये मुंबई पोर्ट आणि JNPT पोर्टमुळे आपण नंबर 1 ठरलो. आता त्याच्यापेक्षा तिप्पट मोठं वाढवण बंदर या ठिकाणी तयार होत आहे. गेले 30 वर्ष 40 वर्ष आपण नंबर 1 JNPT आणि मुंबई पोर्टमुळे राहिलो. पुढचे 50 वर्ष महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर राहील या वाढवण बंदरामुळे. 1 लाख अवसर यहाँ पर तैयार होंगे, वो यहाँ के आदिवासियों को, यहाँ के OBCs को और यहाँ के फिशरमैन को देने का निर्णय किया. और मैं JNPT का आभार व्यक्त करता हूं, उन्होंने उसका ट्रेनिंग भी शुरू कर दिया है और जल्दी ही इन सबको बहुत अच्छी नौकरियां मिलेगी. तो यहाँ की लोकल कम्युनिटी को बिल्कुल डिस्टर्ब किए बिना देश का सबसे बड़ा पोर्ट बनाने के लिए प्रधानमंत्री जी आपको बहुत बहुत धन्यवाद देता हूं.
वाढवण बंदराच्या माध्यमातून राज्य आणि संपूर्ण देशाला मोठा फायदा होणार आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. बंदराचा विकास करत असताना स्थानिकांसह कोणालाही वाऱ्यावर सोडणार नाही, प्रत्येक भूमिपुत्राचं योग्य पुनर्वसन केलं जाईल, अशी ग्वाही त्यांनी दिली.
मला तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला आणि पालघरवासियांना सांगायचं की बाबांनो, विकास करायचा असेल तर कुठंतरी 2-3 पावलं पुढं मागं सरकावं लागतं. पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं मी सांगतो की इथल्या एकाही बांधवाला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही किंवा त्यांचं पुढचं आयुष्य उद्ध्वस्त करणार नाही. त्यांना अतिशय योग्य पद्धतीनं पुढच्या पिढ्यानपिढ्या मदत होईल अशा प्रकारची भूमिका ही राज्य सरकार देखील या बाबतीमध्ये घेईल.
यावेळी केंद्रीय जलवाहतूक आणि बंदर विकास मंत्री सर्बानंद सोनोवाल यांचंही भाषण झालं. हे बंदर महाराष्ट्रासाठी पंतप्रधानांची मोठी भेट आहे. याच्या विकासानंतर या भागात सुवर्णसंधी निर्माण होणार आहेत. या बंदरामुळे पुढच्या पिढ्यांचं भविष्य सुरक्षित होईल, असं ते म्हणाले. केंद्रीय मत्स्य आणि पशुपालन मंत्री राजीव रंजन सिंग यांनी यावेळी मत्स्य उत्पादनासंबंधित आज झालेल्या योजनांच्या लोकार्पण आणि शिलान्यासामुळे 5,25,000 लोकांना रोजगार उपलब्ध होईल, असं सांगितलं. मत्स्य संपदा योजना क्रांतिकारक असल्याचंही ते म्हणाले.